जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. विमानतळ रद्द झाले.
सासवड तहसील कार्यालयावर विमानतळ विरोधी मोर्चा. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. विमानतळ करणाऱ्या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, अशा घोषणा देत पुरंदर तालुक्यात होऊ घातलेल्या पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या विरोधात तहसील कार्यालय सासवड येथे आज मोर्चा काढण्यात आला होता. पुरंदर तालुक्यातील पारगाव, खानवडी, मुंजवडी, एखतपूर, कुंभारवळण, वनपुरी, उदाचीवाडी या सात गावांमध्ये विमानतळाची घोषणा मागील काही वर्षांपूर्वी झाली होती. तर आता पुन्हा विमानतळाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. याच विमानतळाला आम्ही इंचभरही जागा देणार नाही या मुद्द्यावर शेतकरी ठाम आहेत. तर विमानतळ झाल्यास आम्ही आत्महत्या करू अशा भडक प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिल्या आहेत. तर विमानतळास आम्ही जमीन देणार नाही, या विमानतळास आमचा विरोध आहे असे निवेदन सातही ग्रामपंचायतींतर्फे तहसीलदार विक्रम राजपूत यांच्याकडे देण्यात आले आहे.